Latur येथे विजयकुमार घाडगे पाटील यांच्यावर झालेल्या भ्याड हल्ल्याचा निषेध करत सकल मराठा समाजाच्या वतीनं लातूर येथील शासकीय विश्रामगृहामध्ये सकल मराठा समाजाच्या वतीनं पत्रकार परिषद घेऊन 25 जुलैपर्यंत कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचा राजीनामा घ्यावा, अन्यथा सकल मराठा समाजाच्या वतीनं संबंध महाराष्ट्रामध्ये आंदोलन केलं जाईल असा इशारा सकल मराठा बांधवांच्या वतीनं देण्यात आला आहे.
सकल मराठा समाजाच्या वतीनं आजच्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आमचं एवढंच म्हणणं आहे की विवेक शून्य असणारा कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचा पूर्व इतिहास जर पाहिला तर तो पूर्णपणे कलंकित व्यक्तीचा जसा असावा तसाच आहे. एक गुन्हेगार ठरलेला व्यक्ती ज्याला 2 वर्ष शिक्षा झालेली आहे आणि ज्यांनी आज शेतकऱ्यांच्या बद्दल अवमानकारक वक्तव्य केलेलं आहे, सातत्यानं 1 रुपया भिकारी घेत नाही, शेतकऱ्यांना कर्जमाफीचे पैसे हे मुलींच्या लग्नांसाठी, साखरपुड्यासाठी वापरले जातात, त्याचबरोबर ढेकळांचा पंचनामा करायचा आहे, कृषी मंत्री पद हे ओसाडगावची पाटीलकी आहे, अशा पद्धतीचं वक्तव्य करणारा व्यक्ती त्या पदावर राहण्याच्या लायकीचा नाही. आणि याचा कहर म्हणजे काल परवा ज्या विधानसभेमध्ये त्यांनी त्या ठिकाणी चर्चा केली पाहिजे तर त्या ठिकाणी चर्चेच्या ऐवजी तिथं रम्मी खेळत बसले आणि याचा निषेध करण्यासाठी विजय घाडगे यांनी त्यांचे प्रदेशाध्यक्ष आले होते, त्यांच्या प्रदेशाध्यक्षांना निवेदन दिलं की अशा मूर्ख माणसाला ज्याला शेतकऱ्यांच्या बद्दल कसलाही कळवळा नाही, शेतकऱ्यांची कर्जमाफी तुम्ही करत नाहीत आणि मग अशा व्यक्तीला कृषी मंत्रिपदी काढून टाका, कर्जमाफी करा, या मागण्यांसाठी विजय घाडगे सुनील तटकरे प्रदेशाध्यक्ष आहेत त्यांना भेटण्यासाठी गेले आणि त्यांना निवेदन दिलं. आणि हे निवेदन देत असताना लोकशाही मार्गाने, संविधानिक मार्गाने त्यांनी त्यांच्यासमोर तुमच्या कृषी मंत्र्याला रम्मीच खेळायची असेल तर घ्या पत्ते, हे आम्ही पत्ते तुम्हाला देतो आणि खेळत बस म्हणावं त्याला, आणि पत्ते खेळत बस, मंत्रिपदाचा राजीनामा दे, ही त्यांची भूमिका होती. याच्यामध्ये वेगळं काही वाटण्याचं काही कारण नाही. असं असताना त्यांची जी गुंड टोळी आहे सूरज चव्हाण आणि त्यांचे इतर मित्र, त्यांनी विजय घाडगे यांना जीवांशी मारण्याचा प्रयत्न केला आणि हा हल्ला अतिशय धोकादायक आणि एखाद्या व्यक्तीचा मृत्यू सुद्धा त्याच्यामध्ये घडू शकतो अशा पद्धतीचा त्यांनी हल्ला केला. म्हणून या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आम्ही येत्या 25 तारखेच्या आत माणिकराव कोकाटे यांना कृषी मंत्रिपदावर बडतर्फ करावं, सूरज चव्हाण त्यांच्या सर्व साथीदारावर 109 BNS act म्हणजे पूर्वीचं 307 कलम अटेम्प्ट टू मर्डर हे लागलं पाहिजे आणि या कटाचा सूत्रधार म्हणून सुनील तटकरेवर सुद्धा गुन्हा दाखल झाला पाहिजे, अशा पद्धतीची या माध्यमातून आम्ही मागणी केलेली आहे. आणि याची जर दखल शासनाने नाही घेतली तर या पुढच्या काळामध्ये आंदोलन काय असतील हे शासनाला बघावंच लागेल असा आमचा दृढ निश्चय.